आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी 5 मिनिटात बनतील असे उपवासाचे जाळीदार घावणे बनवतोय. बनवायला खूप सोपे आहेत आणि खूप कमी साहित्यामध्ये हे जाळीदार घावणे बनवलेले आहेत. साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे किंवा इतर पदार्थ खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल, काही वेगळं खायचं असेल तर या पद्धतीने हे उपवासाचे जाळीदार घावणे तुम्ही करून बघा. चला तर सुरुवात करूयात. तर हे जाळीदार घावणे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतली आहे, म्हणजेच वरईचे तांदूळ. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. या मिक्सरच्या भांड्यात हे वरईचे तांदूळ घालायचे, झाकण लावून एकदम बारीक पावडर करून घ्यायची. जितकी बारीक पावडर करून घेता येईल तितकी बारीक पावडर ही करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मी अगदी ही बारीक पावडर करून घेतली आहे. या पद्धतीचीच आपल्याला ही पावडर हवी. आता इथे मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. या मिक्सिंग बाउलमध्ये ही वरईची पावडर काढून घेऊया. यानंतर चवीप्रमाणे अगदी चिमूटभर मीठ घातलंय. आता पाणी घालायचं आहे, तर पाणी गरजेनुसार घालायचं, आधीच जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे. तर एक वाटी सुरुवातीला मी पाणी घातलंय, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हे बॅटर आहे ते थोडंसं घट्टच आहे, यासाठी मी अजून एक वाटी पाणी घालते. घावण्याचं बॅटर असतं ना ते थोडंसं पातळच असतं, जास्त घट्ट बनवायचं नाही. आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीचं आपल्याला बॅटर पाहिजे, एकदम पातळ बनवायचं, जसे आपण तांदळाचे घावण्याचं बॅटर बनवतो ना त्याच पद्धतीने. हे बघा तुम्ही पाहू शकता किती पातळ बनवलेलं आहे. आता हे बॅटर आपलं तयार झालं आहे, लगेचच करायला घेऊ शकतो, पण मी इथे एक उपवासाची तुम्हाला चटणीसुद्धा बनवून दाखवते. एक वाटी किसलेलं ओलं खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, यानंतर 1 चमचा जिरं, 2-3 हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ घालायचं, पाणी घालून मिक्सरला बारीक चटणी वाटून घ्यायची. तर हे पहा उपवासाची चटणी वाटून घेतली आहे. आता ही चटणी काढून घेऊया. या चटणीला तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता. तेलामध्ये जिरं घालायचं आणि फोडणी द्यायची, पण ही चटणी अशीच खायला सुद्धा चांगली लागते. तर मी फोडणी देणार नाहीये, अशीच चटणी ही ठेवणार आहे. तुम्ही या पद्धतीने ही उपवासाची चटणी एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चटणी तयार झाली आहे. आता घावणे बनवायला घेऊया. तर घावणे बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला गॅसवर ठेवलाय. गॅसवर पॅन ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवायची, एकदम कडकडीत तापवून घ्यायचा आहे पॅन. तेल लावायचं आहे, बॅटर आहे ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि असं पेल्यामध्ये घेऊन सुरुवातीला कडेकडेने घालायचं आणि त्यानंतर मध्यभागी घालायचं आहे, कारण मध्यभागी टेम्परेचर खूप तापलेलं असतं, गरम असतं. यासाठी सुरुवातीला कडेला घालायचं आणि त्यानंतर मध्यभागी घालायचं आहे. घावण्याचं बॅटर घालून झालंय, मस्त याला जाळ्या पडल्यात पहा.
वरून थोडंसं ड्राय झालं, कोरडं झालं की याला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे याच्या कडा आहेत त्या सहज निघतात. तर थोडंसं आता याला मी तेल लावून घेते. मंडळी, तुम्ही कधी असे हे उपवासाचे घावणे बनवले नसतील तर एकदा नक्की करून बघा आणि करून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आता हे घावणे थोडेसे वरून ड्राय झालेत, साईडच्या कडासुद्धा हळूहळू सुटायला लागल्या आहेत. हे बघा, पहा कडा छान निघाल्या आहेत याच्या. कडा लूज करूया आणि आता याला पलटून घेऊ शकता किंवा असंच खाऊ शकता. पहा किती मस्त जाळी आली आहे, तुम्हाला जवळून दाखवते. घावणं पलटून घेते आणि फक्त अर्धा मिनिटं याला शेकून घेते. मस्त जाळ्या पडल्या आहेत बघा. आता काढून घेऊया. आता हे घावण काढताना एका जाळीवर काढायचं आहे किंवा एखादं टोपली असेल तुमच्याकडे तर त्याच्यावर तुम्ही काढू शकता, म्हणजे याची एक्स्ट्राची वाफ निघून जाते आणि हे चिकटत नाही एकमेकांना. आता अजून एक तुम्हाला घावणे करून दाखवते. तर पॅनला चांगलं गरम करून घ्यायचं, तेल लावायचं आहे व्यवस्थित आणि त्यानंतर पेल्यामध्ये बॅटर घेऊन सुरुवातीला असं कडेने आणि त्यानंतर मध्यभागी घालायचं आहे. घावणे घालताना लक्षात असू द्या, पॅन एकदम चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा, नाहीतर घावण्यांना जाळ्या पडत नाहीत आणि घावणे व्यवस्थित बनत सुद्धा नाहीत. 1 मिनिटं चांगला शेकू द्यायचा, वरून कोरडा झाला पाहिजे. चांगला कोरडा झाल्यावर याला तेल लावायचं आहे. मंडळी, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानेन आणि मलाही कळेल की माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. पाहू शकता दुसरं घावण सुद्धा मस्त जाळीदार तयार झालंय, काढून घेऊया. याच पद्धतीने बाकीचे घावणे सुद्धा मी बनवून घेतले आहेत. हे घावणे अगदी 5 मिनिटात बनवून तयार होतात. मस्त उपवासाचे जाळीदार घावणे आपले तयार झालेले आहेत. बराच वेळ असेच हे मऊसूद राहतात. तुम्ही पाहू शकता याला किती जाळी पडलेली आहे. पहा, उपवासाला काही वेगळं खायचं असेल तुम्हाला तर या पद्धतीने तुम्ही हे जाळीदार घावणे आणि अशी ही उपवासाची चटणी नक्की ट्राय करून बघा. उपवासाचे बरेच पदार्थ मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की पहा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही जाळीदार घावण्याची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांना सुद्धा याचा उपयोग होईल. माझ्या चॅनलवर जर मंडळी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या युनिक नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.